मातृतीर्थ सिंदखेड राजा मा जिजाऊ आई साहेब एक गीत, या गीताचे लेखक आहे शेख बिस्मिल्ला खा, राहणार सोनोशी. गाजविला प्रताप असा झुकविली जुलुमशाही, धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. संस्कार तुझे थोर घडविले शिवबाला, रयतेला उद्धरिले तो आदर्श राजा झाला. रयतेला उद्धरिले तो आदर्श राजा झाला. संस्काराला माते तुझ्या जगी तोड नाही, धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. गाजविला प्रताप असा झुकविली जुलुमशाही, धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. मा जिजाऊ परिग राष्ट्रमाता व्हाव, घरोघरी शिवबा परी बाळ जन्मयाव. घरोघरी शिवबा परी बाळ जन्मयाव. राष्ट्र आणि कुळाच हे नाव अमर होई, धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. गाजविला प्रताप असा झुकविली जुलुमशाही, धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. स्वराज्याची प्रेरणा तू महाराष्ट्राची शान, मुद्रा तुला मानाचा झुकवून मान. मुद्रा तुला मानाचा झुकवून मान. लेखनी ही माते माझी लीन तुझ्या पायी, धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. गाजविला प्रताप असा झुकविली जुलुमशाही, धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई. धन्य तू जिजाऊ त्या शिवबाची आई.